तर तुमचं नाव सांगा आणि कितवी शाखा तुमची आहे ओपनिंग आणि कोणाच्या हाताने ओपनिंग वगैरे झालं? रेडी?
मी अशोक अग्रवाल. ही आमची औरंगाबादमध्ये तिसरी शाखा आहे आणि एकूण तशा आमच्या पुण्याला आणि लातूरला मिळून 6 शाखा आहेत.
सर, आज कोणाच्या हाताने ओपनिंग झाली?
नाही, ओपनिंग नाही आहे, आम्ही जनरलच ओपन केलं आहे.
जनरल इंटरनल केली तुमची ओपनिंग.
हां, इंटरनल ओपनिंग.
सर, दोन शाखा असताना अजून तिसरी शाखा आपली झाली डेव्हलपिंग, काय सांगताल त्याबाबत? त्याबाबत काय सांगता? डेव्हलपिंग तिसरी शाखा आपली झालेली आहे.
नाही, डेव्हलपिंग आता जिथं जिथं स्कोप आहे, बीड बायपासला एक स्कोप चांगला होता असं ऐकलं होतं म्हणून इथं सुरू केली.
अच्छा. सर, आपल्या शाहीचं एक ब्रँड आहे, नाव आहे.
हो.
सुरुवातीची शाखा जी बस स्टँडची आहे ती खूप नावाजलेली आहे.
हो.
त्यानंतर तुमच्या टेस्टचं वैशिष्ट्य आहे, काय सांगता त्याविषयी?
टेस्टसाठी आम्ही जे रॉ मटेरियल आहे ते एक नंबर क्वालिटीचं वापरतो आणि स्वतः त्याच्यावर लक्ष देतो की ते बनवताना वगैरे पण ते चांगल्या प्रकारे बनवल्या गेलं पाहिजे. बाहेरच्या हॉटेलमध्ये काय आहे की सकाळी 9 वाजताच 3:30पर्यंत सगळं जेवण बनवून ठेवून देतात, म्हणून जो 1:30 वाजता जेवायला येतो त्याला टेस्ट मिळत नाही. माझ्याकडे मी 50 लोकांचं जेवण सकाळी तयार करतो, ते 11-12पर्यंत संपलं की संपायच्या आधी अजून 50चं करतो. त्याच्यामुळे जो उशिरा येईल त्याला टेस्ट म्हणजे फ्रेश टेस्ट मिळेल.
किती भाज्या वगैरे असतात आपल्याकडे?
6 भाज्या असतात, दाल, कढी, 3 प्रकारच्या चटण्या, 2 प्रकारचे फरसाण, स्वीट 3.
शुगरच्या लोकांसाठी काही वेगळं असतं का आपल्याकडे?
नाही, तसं नसतं, ते स्वीट ते घेत नाही.
प्रत्येक तुमच्या शाखेमध्ये वेगवेगळ्या पद्धत आहे का एकच पद्धत आहे सगळीकडे असते थाळी?
पद्धत एकच आहे, भाज्या वेगवेगळ्या असतात.
आज बायपास रोड हा मार्केटचा रोड आहे, त्या दृष्टीनं तुम्हाला कस्टमर कसे असतील आणि रिस्पॉन्स कसा?
कस्टमर आता आमच्या पूर्वी एक जण चालत होता इथं सुखसागर या नावाने, ते आता त्यांना का जमलं नाही माहीत नाही. बिझनेस आहे चांगला, वर एक पार्टी हॉल आहे, पार्टीचा बिझनेसही चांगला आहे, त्या हिशोबानंच आम्ही घेतलं आहे.
कस्टमरांना काय आव्हान करतात तुमच्या ग्राहकांना?
पण त्यांनी त्यांच्या टेस्टप्रमाणे आम्हाला सजेशन द्यावं की बाबा हे जमलं नाही, ते जमलं नाही. आम्ही स्वतः टेबलला जाऊन विचारत राहतो.
ही एक संकल्पना तुम्हाला कशी सुचली सुरुवातीपासून? का आपण पहिले बिझनेसमध्ये होता त्या की कसं?
नाही, त्या बिझनेसमध्ये नव्हतो. माझी एक आवड आहे, मला लोकांना खाऊ घालायला आवडतं. त्या आवडीनुसारच मी या बिझनेसमध्ये शिरलो.
एकच थाळीने किती जेवण घ्यावं, मग ही पद्धत कशी? किती म्हणजे किती तुम्ही वाढत असाल?
हो, एक माणसाचं पोट भरेपर्यंत
पोट भरेल? अच्छा.
ते अनलिमिटेड आहे. एका ताटातून दोन जणांना जेवू देत नाही आम्ही.
हां.
एका ताटात किती प्रकारचे पदार्थ येतात?
जवळपास 26 प्रकारचे पदार्थ, चटण्या विटण्या सगळ्या मिळून.
तर कोणती कोणती थाळी येतात?
ती थाळी एकच.
थाळीचं काही नाव आहे विशेष असं?
नाही, Shahi Bhoj Thali बस.
नाही सर, असं गुजराती पद्धतीचे, राजस्थानी पद्धतीचे.
हे गुजराती, राजस्थानी आणि महाराष्ट्रीयन याचं मिक्सचर आहे. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्राचे लोक तिखट खातात, गुजराती लोक गोड खातात. तर हे सगळं कॉम्बिनेशन केलेलं आहे.
वाढताना त्या लोकांचा जो पेहराव असतो तो कशा पद्धतीने असतो तो पूर्ण राजस्थान?
राजस्थानी राजस्थानी गेटअपच दिलेला आहे ना आपण सगळं.
हो.
आता हे लावले सगळे हे राजस्थानी.
पण मग जेवताना तर राजस्थान सगळेच येतात, महाराष्ट्रीयन
हा, सगळं फ्रूट येतं, ते सगळं येतं.
का राजस्थानी लोक जास्त येतात काही?
हा, नाही, असं काही नाही. उलट महाराष्ट्रीयन लोकांना आमचं जेवण जास्त चांगलं वाटतं.
भविष्यात अजून काही शाखा पुढं वाढली तर?
आता देवाने चान्स दिला तर हे फार जास्त झालेलं आहे. तसं
लोकांना काय आवाहन करणार सर?
लोकांना आव्हान हेच करणार की बाबा तुम्ही या जेवण आम्हाला तुमचं ओपिनियन द्या, ते म्हणजे आम्हाला सुधारणा करायला चान्स मिळेल. आम्ही नेहमी अशोक जयनारायण अग्रवाल,
आपलं नाव सर? आपलं नाव सांगा.
आणि सर, हॉटेलचा पत्ता सांगा सर.
हिवाळे लॉनच्या शेजारी, बीड बायपास रोड, औरंगाबाद.
तिथला मोबाईल नंबर वगैरे.
माझा 8007770131.
अच्छा, पार्सल सुविधा वगैरे उपलब्ध आहे का?
हा,
संभालता 40 साल से। मेरा मैनेजमेंट संभालने का कारण है कि मैं पूरा खाना वाना टोटल पूरा मैं ही देखता है।
अच्छा, कितने सर्वंट हैं वगैरह?
ये है ना, कर्मचारी 50 आदमी है टोटल।
कर्मचारी? कैसे मैनेज करते हो आप?
मतलब मैनेज बोले तो सबको गाइडिंग करता हूँ, उनको बुकिंग लेता हूँ, जो अब कम ज़्यादा स्टाफ रहा तो उसको भी सेटिंग करके लेता हूँ पूरा। मेरे पास 8-10 रेस्टोरेंट है,
कोई छुट्टी पे रहा तो फिर कैसे?
तो दूसरा आदमी बुला लेता हूँ।
दुसरा बोलायला माणसं आणायचा सोर्स याचा राजस्थान आणि MP.
अच्छा, और अच्छा, दूसरा का ये लेते नहीं तुम?
नहीं, लोकल का बहुत कम रहता।
कोई खास वजह?
खास वजह वो आ रहे, आज आए तो कल आते नहीं।
अच्छा,
सीनियर सीनियर आदमी रहते। यहाँ का कैश काउंटर वाला है, कैप्टन है, जैसे स्टोर वाला है, ये लोग रहते।
तो थाली की क्वालिटी के बारे में आप क्या कहेंगे सर?
थाली क्वालिटी के बारे में एक नंबर साहब, मराठवाड़ा में एक नंबर रखता हूँ।
क्या क्या आइटम सर्व करते हैं?
उसमें 3 मिठाई सर्व करता हूँ, 3 फरसान सेट करता हूँ, 8 सब्जी देते, 3 दाल कड़ी देते, फुलका देते, बाजरे की रोटी देते, भाकरी ज्वार की भाकरी देते, पूड़ी देते।
कस्टमरला काय आव्हान करणार?
हाँ,
कस्टमर को आप क्या
कस्टमर को क्या बोलेंगे?
कस्टमर को तो अपन भगवान ही बोलते साहब, पधारो, welcome.
आज लॉन्चिंग हो गया तो फिर कैसा रिस्पॉन्स कैसा है?
हाँ, इसमें अच्छा है सर, पहला दिन है।
पहले दिन ही
कितनी पब्लिक है?
अभी तो पब्लिक है, अपने पेट दिया इसलिए कोई 50 लोग आए, 50 लोग अभी आए हुए हैं, अभी आ रहे हैं लोग।
मैनेजमेंट का क्या एक्सपीरियंस पहले से?
मैं साल साल से यही काम करता हूँ,
वहाँ पर कहाँ से हो?
बराबर राजस्थान का हूँ,
वो भी राजस्थानी टेस्ट के लिए।
पूरा राजस्थानी मराठी कॉमन टेस्ट था, कोई भी इंडिया का आदमी खा सकता।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.